दिसतोय ना?
फक्त अँगल मध्ये घ्या, काय नाही.
ओके, मी चांगला दिसतोय काय?
चालू आहे. चांगलं आहे, मस्त चिकन.
नक्की.
काय नाही. हा नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये स्वागत आहे. आता यांची थोडी मुलाखत घ्यायला आलो, म्हणजे मैदान चालू आहे ते. गाडी मालक जरा रिलॅक्समध्ये बसलेले होते आणि एक ही गावठी जोडी आहे, छान पळते पण ते. तर बोललं त्यांच्याकडनं आपण मोठ्या बैलांच्या मुलाखती प्रत्येक घेत असतात. तर बोललो आपण एक जे आहेत जे लाईमलाईटमध्ये येत नाहीत त्यांना बोललो थोडी त्यांची मुलाखत, त्यांची माहिती घेऊन त्यांचं काय मनोगत आहे ते आपण घेऊ. तर आपण त्यांना भेटलेलो आहेत. आपलं नाव?
आदित्य रमेश गोपाळ. देवरुख पाड आदित्य रमेश गोपाळ.
आदित्य रमेश गोपाळ. हा आपलं गाव देवरुख पाडगाव.
देवरुख पाडगाव. हा.
आणि आपल्या बैलांची सातशे नावं?
हा शंभू आणि हा भारत.
शंभू आणि भारत दोन नाव आहेत.
भारत.
तर अं, किती वेळा गुलालात राहिले?
ह्याचे गुलाला अजूनपर्यंत सहा झाले.
सहा झालेत.
हा, आणि याचा यंदा कसं अं, पैरे असतात, हा पायऱ्या बांधलेला आहे, पण याचा गुलालातच आहे आपण.
हां, म्हणजे हे हा तुमचा घरचा आहे आणि हा
हा घरचा आहे. हा नवीन म्हणजे चालला तर आपल्याकडेच ठेवायचा.
अच्छा, म्हणजे अजून सुरुवात त्यांची केलेली आहे.
हा, सुरुवात आहे.
याच्या अगोदर कोण पळत होता याच्यावर?
ह्याच्याबरोबर आमचा घरचाच होता रॉकेट म्हणून.
हा, मग
तो आता कसा कमी पालाला आहे, म्हणजे दोघं एकसाथ दोघं एकत्र असले की जरा कमी पालतात, म्हणून फोडून घातलेली त्या.
म्हणजे म्हणजे दोघांची दुश्मनी आहे त्यांच्याच वाटतं मला. हा, म- मस्करीचा पार्ट आहे. आणि तुम्ही या क्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
हे आता तीन चार वर्ष झाली.
हम्म.
आमच्याकडे एक वजीर बैल होता, त्याने आम्हाला नाद लावला.
हा, म्हणजे घाटी की गावठी होता?
नाही, गावठीच.
हा, मग तेव्हा गुलालात?
गावठीच. तेव्हा तो कायम आम्हाला गुलाल ठेवायचा.
अच्छा.
झेंड्याला पीठ होता एकदम.
आणि एक नंबरमध्ये जोडी राहिली कधी?
हा, राहिले ना.
कुठची?
अं, बारक्यानी वजीर.
हा,
आणि ह्याला गेल्या वर्षी घेतलेला आहे. गेल्या वर्षी तरी पाच पाच सहा गुलाल केला नाही.
अच्छा, गु- गुलाल केलं होतं.
हा.
आणि तुमच्या थोडं माहिती आहे. तुम्ही काय करता?
माझं आता कॉलेज आहे, कॉलेज चालू आहे.
हो, कॉलेज कितवीला, म्हणजे कुठच्या इयरला?
एफ वायला.
एफ आयला. मग पुढे?
पुढे काय, आता बैल पलतोय तोपर्यंत आपण इथे सुट्टी असली की यायचं, नाही तर काय आपलं काम वगैरे जॉब.
अच्छा, म्हणजे हाऊस म्हणून.
हौस पण आहे, जरा नाद पण आहे.
नाद पण आणि हाऊस आहे. अं, पैसा की हाऊस?
आता काय हौस आहे म्हटल्यावर पैसा घालवायला लागणारच आहे.
नाही, तो घालला, पैसा घालायला लागतो. म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये अजून तेवढं नाही की प्राईज जे आहे असेल, प्राईज गुलाल, मेन गुलाल आहे, मेन म्हणजे गुलाल आहे, पण घालायला लागतं.
प्राईज मुळे येत नाही, पैसा गुलालसाठी येतो आम्ही.
मग तेच बोललो की नाव होतं.
नाव होतं आपलं आणि नाव पहिल्यापासून आहे, आपल्या गावाचं पण नाव आहे, म्हणून आम्ही का किती आमच्या पाडगावातल्या तरी पाच सहा जोड्या जवळ असल्या की दहा एक जोड्या होतात आमच्या पाडगावच्या, आणि मग लांब असल्या की तीन चार जोड्या तरी टॉपच्या येतात आमच्या पाडगावच्या.
हम्म. अच्छा, तिकडे. हा हा, नाव मी मी जे व्हिडिओ करतो पाडगावचं नाव येतच आहे.
पहिल्यापासून नाव आहे आमचं पाडगाव.
तुमच्या देवीचं नाव काय आहे? अं, देवाचं नाव?
आम्ही जयसांबा पाडगाव.
जय सांबा पाडगाव. आणि आणि सांगा जास्त काय तुम्हाला आता माहिती यांच्याबद्दल काय देऊ शकता? म्हणजे काय असं पहिला तर गुलाल झाला कुठे झाला पहिला सुरुवातीला?
हा. पहिलाच म्हणजे सुरुवातीचा एवढं आठवत नाही.
आठवतं?
गुलाल भरपूर केलेले आहेत, मला काय आठवत नाही मैदान.
पहिला भांबेडचा
ह्या वर्षी भांबेडचं झालं तीन नंबर.
नाही, जेव्हा बैल पळायला लागला तेव्हा
पहिलाच तलवडे होता, तलवडे ना लांजा. हा हा कुठं भांबेडला होता, लास्टला आला, एवढा नाही आठवत.
चला थोडी माहिती मग ठेवलं पाहिजे जरा, म्हणजे हे आठवण आहे.
मोठ्या मैदानात तरी गुलाल राहिलाय. टॉप सगळ्या टॉपच्या शंभर जोड्या होत्या आपल्या भांबेडच्या मैदानात.
हा
एक नंबरला फ्रीज होता, दोन नंबरला ते, तेव्हा हे चौथ्यात राहिली गाडी.
चौथ्या भांबेडच्या हे ना अर्धकडा हा ना आपला भांबेडला भांबेडला.
नाही नाही भांबेड प्रॉपर भांबेड. गेल्या वर्षी डबल टॉपचं मैदान झालं, शंभर जोड्या होत्या.
अच्छा, गेल्या वर्षी होतं.
हा, तेव्हा बैल गुलाल राहिलाय आणि यंदा पण टॉपच्या मैदानच खेळतोय.
ठीक. आणि आता इथे आलाय तर काय वाटतं?
काय आता बैलावर आहे, ड्रायव्हर पण टिकला पाहिजे का.
आता ड्रायव्हर जॅकी कोण असेल त्यासोबत?
स्वतः अनिकेत गोपाल मालकच आहे तो स्वतः.
मग अनिकेत गोपाळचे. अच्छा, मग त्याची जोडी आहे कंटिन्यू. चांगलं. अनिकेत गोपाळ आणि सिद्धू गोपाळ मग तिथलाच आहे ना?
सिद्धू गोपाल पण भावच.
भाव होता ना, तर मागच्या ह्याला आले होते मला वाटतं केळंबे.
हा हा, केलवेत तुम्ही त्याला हे केलं होतं
हा, केळंबे त्याची आली होती एक नंबरला. म्हणजे दोघं भाऊ भाऊ जोडी म्हणजे गुलालात येईल. तर बस. आणि काय सांगू शकता जोडे बैलांची माहिती बिती काय असं काय काय आठवणी अशी काय?
बाहेर ना तुम्ही विचार.
म्हणजे हा तुमच्याकडे लहानपणापासून आहे की हा पण?
आठवण नाही नाही, गेल्या वर्षी विकत घेतला. आठवण म्हणजे भांबेडचं मैदान.
अच्छा, वडील आपले वडील काय करतात?
वडील गाडी ड्रायव्हर आहे, गाडी ड्रायव्हर.
हो, आई?
हा, आई घरीच असते.
अच्छा, भावंड की तुम्ही?
मी आणि माझा दुसरा भाऊ आहे अनिकेत गोपाल, तो मोठा मी छोटा.
ठीक आहे. मुलगा पण आहे, अजून लग्नाचा आहे, ते पण जरा लक्षात ठेवा, चांगलं आहे. आणि साहसी खेळ खेळतात, आलतू फालतू नाही ते, कारण हे खेळायला पण जिद्द लागते आणि ह्या गोष्टी मॅनेज करायला, कारण ह्याच्यामध्ये पैसा नाही पण हौस आहे. तर त्यांनी आम्हाला छोटीशी मुलाखत दिली. आणि आपली गावठी बैल आहेत, मेन आनंद काय गावठी बैल का मुलाखत घेतोय की घाटावरती ठीक आहे, आपण कोकणामध्ये गावठी बैल हा सपाट व्हायच्या मार्गावर आला आहे. तर कुठे आता शर्यती बकासूर म्हणा, त्याने कुठेतरी जीव जीवनदान दिलं आहे, तर हौसिका तरी करताय, त्यांना सपोर्ट करा. हा, आणि ह्या जरा बघायला भेटतात आम्हाला गावठी बैल, तर तो एक आनंद आहे. म्हणजे मला तरी खूप आनंद वाटतो बघायला भेटतो. आणि यातून आपला हा जो म्हणतात ना ह्याला वाण जे आहे गावठी वाण, हे टिकून राहिलं पाहिजे आणि अशा गोष्टी झाल्या पाहिजेत ही इच्छा. आणि आपल्याला अभिनंदन आणि धन्यवाद दिल्याबद्दल.
Thanks.
ठीक आहे.